परतीच्या परतीच्या.
नाही, आम्ही कंजूस नाही, आम्ही भिकारी. आमच्याजवळ 10 रुपये पण नव्हते.
मच्छर लागले.
काही लोक तर खुशाल झोपाय आणि याच्या तोंडावर तर 12:30 वाजले.
आहे 12वं ज्योतिर्लिंग श्री घृष्णेश्वर महादेव मंदिर.
कमरावरील सर्व कपडे काढूनच मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश मिळतो.
खतरनाक व्हिडिओ टाकतात.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक नवीन
प्यार की राह में चलना.
Men will be men.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक नवीन ब्लॉग मध्ये. तर आज आम्ही चाललोय छत्रपती संभाजीनगर मध्ये घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग आणि भद्रा मारुती दर्शन करण्यासाठी. तर चला तुम्हाला पण दाखवितो.
तर आम्ही गाडीवर चाललोय आणि गाडी चालवायला आहे आमचे मोठे ढेवेल दादा.
केस वाढू म्हणलं मस्त लोक येईन, पण हे काय काय पुढे मोकळे मोकळे घ्यायचं. हे पहा, या पाठीवर लिहिलेलं आहे पुढं कोणकोणते पर्यटन स्थळ आहे. जाऊ दे, गेलं मागं, नंतर दाखवतो पुढं आलं डबल तर. तर मित्रांनो, आम्ही पोहोचलोय आता छत्रपती संभाजीनगर मधील विमानतळाजवळ, म्हणजे छत्रपती संभाजीनगर मध्ये चाललोय आता सध्या. हे पहा, इकडं पाहू शकता विमानतळ. तर मित्रांनो, आम्ही पोहोचलोय आता क्रांती चौकामध्ये आणि क्रांती चौकात येऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा व्हिडिओमध्ये नाही दाखवला तर मग काय फायदा आहे व्हिडिओ काढून. तर मित्रांनो, आम्ही आलोय आता देवगिरी किल्ल्याच्या पुढं आणि हा घाट तर तुम्हाला माहीतच असेल. हा बघा इकडल्या साईडला देवगिरी किल्ला.
आणि इथं एक मस्त घोड्यावर बसून तुम्ही फोटो काढू शकता, पण ते घोडा आणि आमचं थोडं दूरचं नातं आहे, त्याच्यामुळं आम्ही काही फोटो काढले नाही. तर चला एक घाटाचा थोडा काय म्हणते छोटासा टाइम लॅप्स.
तर मित्रांनो, आम्ही पोहोचलोय आता श्री घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग महादेव मंदिर येथे.
इथं यायचं होतं का आपल्याला? मग ते खाली कोरीत नाही ते कोणतं आहे? ते अजिंठ्याला आहे का? अजिंठा. मला वाटलं तिकडे चाललो गेलो आपण.
मित्रांनो, गाडी पार्किंगला लावली आणि आता चाललोय आम्ही दर्शन करण्यासाठी. तर मित्रांनो, इथं फुलावाल्यापाशी चपला सोडतो आणि त्याच्याकडून फुलं घेतो आणि पैसे तिकून आल्यानंतर घेतो, कारण चपला बुटं गेले की पैसे पण नाही. बारीला लागलो आणि गर्दी पाहून आमच्या तोंडावर 11:30 वाजले, कारण सकाळपासून आमच्या पोटात काही नव्हतं आणि आता वाजले होते दुपारचे 2. तर मित्रांनो, बारीच्या एकदम शेवटच्या टोकाला आलोय, फक्त 2 लाईनी राहिले आणि इथं लाईन थांबली, सगळे लोक बसले, काही लोक तर खुशाल झोपायले आणि याच्या तोंडावर तर 12:30 वाजले, कारण यांनी पण सकाळपासून काही खाल्लं नव्हतं.
मित्रांनो, बारीला लागलो पण गर्दी खूप खूप जास्त गर्दी आहे.
हा बघू आता कवर होतं दर्शन. तर मित्रांनो, मंदिराच्या जवळजवळ आलोय आणि आता आम्हाला माहीत झालं की 10 मिनिटात मंदिर बंद होणार आहे, म्हणजे दर्शन बंद होणार आहे.
पटकन चला ए, पट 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 चला. अरे फास्ट फास्ट फास्ट.
तर मित्रांनो, मंदिरात आलो. इथे एक प्रथा आहे की पुरुषांसाठी कमरावरील सर्व कपडे काढूनच मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश मिळतो. दर्शन करून मंदिराच्या बाहेर आलो. इथं काही फोटोग्राफर होते, फोटो काढा म्हणत होते, पण मी तेव्हाच माझ्या खिशातून iPhone 13 काढला.
कोणी फोटो म्हणलं काय कोण दाखवून द्यायचा डायरेक्ट.
तर मित्रांनो, दर्शन करून बाहेर आलो आणि हे पहा, हे आहे 12वं ज्योतिर्लिंग श्री घृष्णेश्वर महादेव मंदिर. हे पहा, इथं शर्ट काढून आतमध्ये जायला लागतं. हे पहा आतलं दर्शन. चला, इकडं बाहेर जाण्याचा मार्ग. पुन्हा एकदा मंदिर पाहून घ्या.
मत मत कर लागले.
बाजूलाच एक महामंडलेश्वर स्वामी मंदिर आहे. या मंदिराच्या समोरच महादेवाचं एक सुंदर मंदिर आहे. इथलं पण आम्ही दर्शन घेतलं. बाहेर येऊन थंडीत खूप गरम होऊ लागलं तर म्हणलं रस प्यावा. घृष्णेश्वर महादेव मंदिर पासून काही अंतरावर सुंदर आणि निसर्गरम्य असं एक नाथ आश्रम पण आहे.
तू तर ब्लॉगरच झाला रे.
अरे मी पहा खतरनाक व्हिडिओ टाकतो. मित्रांनो, वेरूळ निघून आम्ही चाललोय आता खुलताबादला श्री भद्रा मारुती दर्शन घ्यायला.
अरे होईना बाजूला
व्हिडिओ चालू आहे. तर मित्रांनो, इथं पार्किंगसाठी 10 रुपये लागत होते, तर आम्ही गाडी समोरच्या पडितात नेऊन लावली. नाही, आम्ही कंजूस नाही, आम्ही भिकारी, आमच्याजवळ 10 रुपये पण नव्हते.
तर मित्रांनो, आम्ही पोहोचलोय भद्रा मारुती खुलताबाद येथे. इथं नव्यानेच काही ब्रिक्स लावले आणि हे पहा, हे आहे भद्रा मारुती मंदिर.
तर मित्रांनो, आमचे दर्शन झालेले आहे आणि आता निघलोय आम्ही परतीच्या वाटेला. परतीच्या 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 परतूरच्या नाही, याला परतूरला जायचंय, आम्हाला जालन्याला जायचंय.
आम्हाला वडगाव.
यायला वडगाव, इथं जवळच वडगाव कोल्हाटी.
कोल्हाटी.
कोल्हाटी ना काय?
कोल्हाटी.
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 कोल्हाटी.